हा नमस्कार, जे जे जय जिजाऊ जय शिवराय. प्रथम आपलं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही भोगगावमधून आलो, घनसावंगी तालुक्यातून, आणि माझं नाव आहे गणेशराव मुळे.
हम्म. आणि आज पाटील सकाळी उपोषणाला बसले, मग सरकारचं काही शिष्टमंडळ वगैरे काही आलतं का किंवा कोणाचा फोन मेसेज काही?
नाही, अजून तर शिष्टमंडळ नाही आलं, पण फोनद्वारे काही कॉन्टॅक्ट वगैरे झालते आणि आता तहसीलदार तहसीलदार साहेब बी येऊन गेलेत आणि आता उपोषणाला सुरुवात बी झालेली.
तर काही सुरुवातीला काही अडथळा वगैरे आलता, आता त्याचं कसं काय केलं त्याच्यावर?
नाही, अनेक जणांनी जे जळावृत्तीचे जे लोक आहेत त्यांनी चार दोन निवेदन देऊन अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, पण सरकारने चुटरमुटर एका कागदावर इतकी हालचाली सुरू केल्या, म्हणजे इथं हजारोच्या संख्येने पोलीस यंत्रणा उभी केली आणि मराठा समाजाचं हे जवळपास एक वर्षापासून आंदोलन चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे, त्याच्यावर कुठलीही दखल घेतली नाही.
हम्म.
म्हणजे सहा कोटी मराठ्यांचा लढा आहे, त्याच्यावर कुठलं काय हे नाही केलं त्यांनी, पण कुठल्या तरी दोन वेळेच्या कागदावर इतकी हजारोची संख्येने पोलीस येतात, म्हणजे हे काय षडयंत्रच आहे. पण इथल्या आंतरवालीमधील सर्व ग्रामस्थांनी त्यांची जी काय चाल आहे ती फेटाळून लावली आणि एकमताने इथं ठराव घेऊन ते आमचं समर्थन आहे किंवा आमच्या इथं कुठलाही जातीवाद झालेला नाही, काय नाही, जे आंदोलन आहे कायदेशीर योग्यरीत्याने आंदोलन चालू आहे, आम्हाला कुठलाही त्रास नाही याच्याविषयी, असं एकमताने ते ठराव दिलेला आहे ग्रामपंचायतीने सुद्धा.
बरं, कालच्या कालच्या लोकसभेमध्ये जरांगे पॅट पाटील फॅक्टर चालला का तुमच्या हिशोबानं?
हो, सर्व जे अख्ख्या महाराष्ट्रभर चालला, नुसतं या काही ठराविक मतदारसंघामध्ये नाही, अख्ख्या महाराष्ट्रभर ते चालला. अनेक ठिकाणी सत्ताधारी उमेदवार पडले आणि इतके पडले की ते आता भविष्यामध्ये उभे राहतील की राहतील नाही नाही राहायचे हे पण सांगता येणार नाही.
बरं, सरकारला आता तुम्ही काय सांगू शकता?
सरकारने सरकारला एकच विनंती आहे की लवकरात लवकर सगळे सोयरे हैदराबाद गॅजेट असे ज्या काय मुद्दे आहेत मराठा आरक्षणाचे, काय लय खूप मोठे नाहीत आणि कायदेशीर आहेत, काय लय ज्या काही विरोधात मागणे नाहीत किंवा ओबीसी समाजामध्ये दीडशेहून जाती टाकले त्यांनी, त्याविषयी मराठा समाज समाजाने कुठल्याही जातीवर आक्षेप नोंदवला नाही. फक्त एकमेव मराठा समाज असा राहिला की वंचित आहे आणि मराठा समाजाचं म्हणणं की आमच्या आम्ही पहिलेच ओबीसी होतो त्या जातीच्या आधी, नंतर ह्या ओबीसी मध्ये दुसऱ्या जाती आल्यात, त्याच्यामुळं कायदेशीर मागणी आहे आणि ती होतीच, त्याच्यामुळे काही विषय नाही.
बरं, आज समाज म्हणजे कुठून महाराष्ट्रभरातून आला का एकशे तेवीस गावामधूनच आला?
नाही, हा हा लढा तर एकशे तेवीस गावातूनच उभा झालेला आहे, पण आज आज पूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक कानाकोपऱ्यातून मराठा जागा झालेला आहे आणि इथं हा पोहोचलेला आहे.
नाही नाही आज
आणि आता इथं संध्याकाळच्या मी तर म्हणतो इथं जागा हे पुरणार नाही संध्याकाळ पोहोचतो.
त्यामुळं काही विषय नाही. इथं पूर्ण मंडप फक्त नाही, पण इथं पार दहा पंधरा किलोमीटर पब्लिक जाम होणार इथं. हम्म.
चालतंय, मग तो लढ्याला यश येईन का मग आता?
येईलच. आणि सरकार काय कसं देत नाही हे बी मराठी बघते, कारण आता झटका कळायला सरकारला बी. आणि जर ह्यावरही जर लक्ष नाही द्यायचं तर मग त्यांचं राजकीय क्षेत्र सुद्धा त्यांना संपवावं लागेल स्वतःच बी.
चालतंय, धन्यवाद भाऊ.